हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी लय दिवसातनं ब्लॉगचा सुरुवात केली आहे आणि आत्ता आम्ही चालले बघा तळ्यात, कारण <laughs>
तळ्यात नाही, तळ्याकडे चाललोय. तळ्यात काय गटड आहे बाई, तळ्याकडे चाललोय. तिकडं तूप आणायचंय बघा. जसं की मी रात्री सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तूप आणायला जायचंय म्हणून, तर मी आणि स्वीटी चाललोय तूप आणायला. दोन दोन डबं घेऊन, इतकं मोठं मोठं, आणि छत्री पण घेतली संग, पैसे पण घेतले. तर तूप आपल्याला आणायचंय. तर तुम्ही माणसांना ताई इतकं मोठं डबं कशाला घेतले? तर 3 किलो तूप असं आणायचंय. 2000 रुपये घेतले संग आणि तूप घेऊन यायचंय मस्त असं. त्या ताईंना सांगून ठेवलंय आधीच की आम्ही येणार आहे तूप घ्यायला, हाय काय तेवढं म्हणून. त्या हाय म्हणलं, तर चाललंय बघा आणायला तूप. तर चला बघू तूप कसं आहे काय तर.
पावसा पाण्याच्या छत्री पण घेतली.
हा पाऊस येतोय ना कधी पण चालूच आहे, झिमझिम येतीच आहे, त्याच्यामुळे छत्री पण घेतली आहे बघा संग.
जिम जिम येते सध्या. आणि लय लांब जायचंय.
आणि लय लांब जायचंय, 1-1.5 किलोमीटर जायचंय. तर म्हणलं चला तुम्हाला पण तळं तिकडचं वातावरण, पाऊस पाणी दाखवून आणाव. तुमच्या इकडं पण असेलच पाऊस, पण आमच्या इकडे जास्त काय पाऊस नाही. तळ्यात किती पाणी साठलंय ते बघू आपण. आणि त्या साईडला तळ्यात आहे ना, मागच्या वेळेसचा व्हिडिओ केलेला ते राक्षसाचा, ते जादूचा दगड, ती तो व्हिडिओ तिकडंच बनवलेला आहे तळ्यात, ती पण दाखवतो तुम्हाला. चला, टणटणीची फुलं, आम्ही टणटणी म्हणतो ह्याला. ही ना आम्ही मागच्या वेळेस आलतो ना तूप घ्यायला, तेव्हा पण ही भेटलं होतं आम्हाला ना. आता पण हा याला फळ अजून आहे. मागच्या वेळेस पण होतं, हे सोड आहे, मागच्या वेळेस पण फळ होतं ना, आता पण फळ आहे ह्याला. तर ह्या पिशवीने हात माझा आताच अवघडून आलाय. तूप कशी घेऊन जायची काय माहिती.
ह्यातलं आतलं कुठे?
ते गेलं पडून पिकल्यावरती, ते असं उरलं ते गेलं पडून वाटतंय. कशाचं आहे काय माहिती. हे काय म्हणतात ह्याला माहिती आहे का तुला?
काय माहिती.
तुम्हाला माहिती असलं तर सांगा. चला आलोय आता जवळ. आयुष्य पोत हो, काटा कसला मोठा आहे, कसला डेंजर काटा आहे, म्हशीच्या शिंगावणीच आहे. आलोय बघा आता तळ्याकड. आणि ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला बघा व्हिडिओ बनवलेला आपला ती राक्षसाचा पानतात्याने, स्वीटीने, शंभूने, सागरने, म्हणजे सर ही सगळी होती ना, भावड्या पूजा ही त्यावेळेस इथं बनवलेला. मी म्हातारी झालेली, माझं स्वतःच राहिलं सांगायचं, मी त्याच्यात म्हातारी झाली या. 15 वर्ष झालं पदर गुंतून बसलेला त्या दगडाखाली, बघितला नसला तर बघा. आणि हे बघा तळ्यात आहे ना पाणी बरंच आलंय की अगं ताई.
हम्म.
आपण व्हिडिओ बनवायला आलतो तेव्हा इतकं पाणी नव्हतं तळ्याकडं, आता लय पाणी आलंय. हे ना घरापासून 1-1.5 किलोमीटर लांब आहे, लय लांब आहे.
काय माहिती.
वैताग आलाय चलून चलून, ही पिशवी वागून. आता हे मोकळं डबं येतं, पण जाताना ह्याच्यात तूप भरून न्यायचंय, मग तर लय वजन होणार आहे या. हे पाणी बरंच वाढलंय बघा, पाऊस नाही इतका तरी पण पाणी बरंच आलंय या.
हम्म.
चला असं इकडे जायचंय आपल्याला तूप घ्यायला.
तिकडं जाऊ आता घरी.
इथं घर आहे तूप घ्यायचं आणि इथं तळ्या, ताई म्हणते तळ्यात जायचं या.
तळ्यात
ताज आहे ना पण
एकदम ताजा, आताच बटक्याला वाजली, कुठं वाजली, ताजच आहे.
येतोय का वास?
तसलं आपल्याकडं कधीच तसलं हे होणार नाही.
किती ते?
2 किलो.
2 किलो.
2 किलो. ती 2 किलो असंच घेते, म्हणजे असंच मामाकडे द्यायला होईल.
हा.
हाय अशीच बाटली.
चालतंय.
आणि ती 1 किलो घ्यायचंय, ती मग ह्या बारक्या डब्यात घेते आपल्याला ठेवायला. तूप गरम करायला ठेवलं या आणि याच्यात घेऊ मग. हे डबा मोकर आणला मग वागवत उगं आणला. पाऊस पण यायला लागला बाहेर. वा, हे बघा तूप कसं आहे, एकदम प्युअर तूप आहे म्हशीचं, गावरान म्हशीचं तूप, मस्त मस्त असं.
चांगला का डबा?
हा, घासून आणलाय, तुपाचाच आहे, तुपाचाच आहे.
वास परत मला लागला म्हणजे माझ्या भोवती येईन अजून.
नाही नाही, तसं कसं. प्रत्येक वेळेस मावशींकडनंच मी तूप घेऊन जाते बघा. 700 रुपये किलो, लय भारी असते. हा.
तर बघा आता आलोय आम्ही घरी आणि आम्ही जसं की घरी आलो तसा बका बका पाऊस यायला चालू झाला, म्हणजे बदा बदा पाऊस यायला सुरू झाला.
बदा बदा.
जवळ आम्ही गेलो आलो पण थोडी थोडी झिमझिम होती, पण घरी आलो की लय मोठा पाऊस येऊन गेला बघा. पाणी साचून इतका आलाय, तर बरं झालं बघा.
पाणी साचून इतका नाही, थोडं थोडं साचलंच गेला, पण भिजलो असतो आपण सगळं.
म्हणजे थोडा थोडा पाणी साचले ना, भिजलं असतो सगळं, पण तशी छत्री नेलतीच, पण नाही का घरी आल्यावर जास्तच पाऊस आला. तर बघा आज सुट्टी, आज निवांत आहे मी. आणि बघा मम्मीने इतक्या लांब नेलं खाली तूप आणलं 3 लिटर किलो.
3 किलो.
तर बघा आल्या आल्या मांजरं कशी बाहेर बसलेत, ह्याला बाहेरच ठेवलेलं कारण इकडं चिखलात ही गेलं तर घरात जाऊन बेडवरती ब्लँकेट सगळं खराब करून टाकले, त्यामुळे तो का तिकडे बसलाय बघा मन्या.
हा. यांना घरात नव्हतं.
आणि जे काय बघा आल्या आल्या मायापाशी बसलाय आणि तिकडे बसलाय बघा गोल्या. तर बघा कस काय, आणि लय भारी वातावरण झालंय बघा आता संध्याकाळचं, लय भारी वाटतंय, थंडी थंडी लागते.
5:30 वाजलेत.
हा आज दिवसभरात सूर्य बघायलाच भेटला नाही,
दिवस उगवलाच नाही आज.
दिवस उगवलाच नाही. तर चला
हा, हाय असंच वातावरण आहे मस्त असं बघा.
चला आता परत माझी रुटीन उद्यापासनं. चला कॉलेजला, एक दिवस सुट्टी असती, तिकडे बी मम्मी नेते कुठं कुठं.
कुठं आजच नेलं या, नाहीतर कुठं नेते ग तवा. ते पण तूप आणायला जायचं होतं म्हणून.
नाही ते तुम्ही आणतात ना सकाळी कुठं जाऊन, मी बरं पारुशी होती नाही म्हणून नाही गेलं, तर ही कुठं अख्ख्या रानाला येडा मारून आलं तर तिकडं लय लांब गेलती.
तूर आणि उडीद पेरलेली बघायला गेलतो.
चला आता बघा कसं काय बसलाय ही. तर इथंच ब्लॉग लाईन करतो, बाय बाय. आणि कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि जर कुणाला तूप घ्यायचं असलं तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, म्हणजे कमेंट करा, कॉन्टॅक्टला काही नंबर वगैरे नाही, कमेंट करा. आणि स्वस्तच आहे बघा गावरान मस्तपैकी म्हशीचं दूध, म्हशीचं का जर्शीचं आहे का?
म्हशीचं तूप, तूप.
म्हशीचं मस्तपैकी तूप, तूपच की.
ते दूध म्हणते.
आणि नाही काय म्हणतात त्याला, दही ताक वगैरे सगळं भेटतं आणि इतकं भारी असते ना. तिथला जर दुधाचा चहा जर प्यायला ना असा खवा खवा खाल्ल्यावानी लागतो, पण तिथं टाइम नव्हता का इतका, त्यामुळं Bye bye.
तिथं ती माहिती सांगायची असती, इथं नाही. हा. त्यामुळं बाय बाय सांगितली नाही का माहिती का? Bye bye.
त्यामुळं बाय बाय. चला इथं ब्लॉग लाईन करतो. बाय. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता माझं आवरलं आहे कॉलेजचं आणि मी निघाले आता कॉलेजला. काल सुट्टी होती बघा, काल आम्ही गेलतो तूप आणायला, तुम्ही तर ती व्हिडिओ बघितलाच असेल. तर आता मस्तपैकी स्वयंपाक वगैरे झाला, डब्बाही बांधलाय आणि आता निघाले बघा मी आणि पप्पा कॉलेजला, म्हणजे पप्पा सोडवायला. आणि रोज कसा पाऊस येतो, पण आज शांत वातावरण आहे. रोज आम्ही जिम जिममध्ये जातो, पावसात जातो, पण आज निवांत आहे बघा. पावसाचं वातावरण झालंय, पण मम्मी आली इकडं बाटली घेऊन, डबा आणि बाटली आणली बघा.
दप्तर
उरकलं आज दोघं पण जाते आणि गावात दाजी पण जाणार आहे तर तिकडं बिगवनकडं पोंदवडीला नानांना घेऊन, कारण नानांचं कोणतरी मेहुणा कोणतरी आजारी आहे त्याच्यामुळं. आणि स्वीटी जाणार आहे कॉलेजला.
बघायला जायचं.
मी एकटीच आज घरी, काहीच करमायचं नाही.
<laughs>
काल इकडं तिकडं हिंडलो फिरलो, आज काय नाही, निवांत घरीच.
आराम.
असं का?
तुम्हीच फक्त लवकर या.
मी तिकडे जाणार आहे, तिकडे गेल्यावर टाइम जाणार ना.
हा टाइम पण दुपारपतवर या लवकर, पावसा पाण्याचं दमाने जावा. नानांना घेऊन जायचंय सासऱ्यांना. तर स्वीटी आता चालले बघा कॉलेजला, उरकलंय सगळं तिचं. चला मग काय अजून दोन शब्द.
काय सुद्धा नाही, उशीर झाला, 9 वाजल्या. ताईचं तू उरकत नाही लवकर.
माझं झालंय का डबा बाटली, तिथं सगळा स्वयंपाक झालाय.
बरं, ताईचं उरकत नाही का?
हा तुम्ही जेवण केलं का नाही? हा मग नाही उरक, नाही उरकत.
जेवण केलं, जेवण केलं. जेवण नाही, नाश्ता केला, नाश्ता.
नाश्ता काय खाणार, पण चपाती भाजी चहा हे खाल्लंच का नाही?
हम्म, हम्म. चालतंय, बरं दिसतंय.
मग त्याला मग उरकलं नाही म्हणतात का?
शर्ट कसं काय आज?
उभं राहून दाखवा की.
बऱ्याच दिवसात घातलाय, कसं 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 वाटतंय?
हा चांगलं वाटतंय.
हम्म? बरं वाटतंय ना? सोमाने हे केलेलं दिलेलं आहे ना, भारी वाटतंय.
हा चांगलं वाटतंय.
हम्म. सोमाकडे आहे ना ब्लॉग मध्ये?
हा तुमचाच ही बावड्याला आवडला, त्याच्यामुळे बावड्याने घातला होता.
हा? हम्म.
म्हणलं तुला चांगला दिसतोय बावड्या, तुलाच राहू दे, त्याने घातला होता. झालं का?
चल चलो ताई, टाइम झाला.
चला बाय करा, बाय करा, बास झालं. चला या लवकर.
बाय. हा.